हॅलो, नमस्कार. स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर इथे मी कुल्फी बनवायला घेतली आहे. काल रात्री आम्ही बासुंदी बनवली होती आणि ती ग्लासभर उरली होती, म्हणून म्हटलं हिची कुल्फी करून बघूयात बनते की नाही बनत. तर तर सकाळची सुरुवात छानपैकी गरम गरम चहाने झाली. तसं तर काम वगैरे सगळे होऊन गेले होते, सगळे म्हणजे झाड झाडू झाडझूड झाली होती, सडा वगैरे झाला होता आणि फरशी पुसून झाली होती. त्यानंतर शेतच्या पप्पांसाठी छानपैकी गरमागरम चहा बनवला होता आणि नंतर मग स्वयंपाक करायला घेतलं. तर स्वयंपाकामध्ये मी आज बनवणार आहे कारल्याची भाजी, दाल तडका, पोळी आणि भात, बस एवढंच बनवणार आहे. आणि इथे ज्या काही बॉटल्स होत्या फ्रीजरमध्ये, म्हणजे उन्हाळ्यामध्ये आम्ही फ्रीजचंच पाणी पित होतो थंडगार, तर या आता काही कामाच्या राहिल्या नाही, म्हणजे काम आहे पण सध्या पावसाळ्यात तर आम्ही थंड पाणी पित नाही. तर यांना छान गरम पाण्याने धुवून आता इथे उन्हामध्ये वाळू घालत ठेवली. कारले कापून घेतले होते, त्यामध्ये मी अर्धा चम्मच मीठ ॲड केलं होतं आणि दहा मिनटासाठी त्यांना तसंच ठेवून दिलं होतं छानपैकी मिक्स करून, जेणेकरून कारल्यातलं कारल्यामधला जो काही कडूपणा आहे तो निघून जातो आणि भाजी कारल्याची कडू अजिबात बनत नाही, छान अशी टेस्टी बनते. आणि इथे एक साईडला वरण झालेला होता शिजवून, म्हणजे तडका लावून दिला होता त्याला. आणि इथे आता कारलेसुद्धा तळून झालेले आहेत. तर यांना फक्त फिफ्टी टू सेवन्टी पर्सेंटच तळून घ्यायचे, जास्त नाही तळायचे. आणि कारले तळत असतानाच कांदा, टोमॅटो, मिरची वगैरे छानपैकी कट करून घेतली होती मी. आता भाजीला इथे तडका लावणार आहे. आणि अशा प्रकारे जर का भाजी केली तर अजिबात ती कडू होतच नाही. ॲक्च्युली मलासुद्धा अगोदर भाजी नाही आवडायची कारल्याची, पण मी स्वतः अशीच, पण ती गावरानी कारली होती, बनवून बघितली होती तर ती खूप टेस्टी बनली होती. तेव्हापासून मी कारले खाते. अदरवाईज मलासुद्धा कारले अगोदर अजिबात आवडत आवडतच नव्हती. तर इथे तेल गरम झालं आहे, त्याच कढईमध्ये थोडंसं तेल ॲड केलं आणि भाजी इथे बनवायला घेतली आहे. तर अगोदर कांदा आणि मिरची छान थोडा वेळ परतवून घ्यायचं आणि अद्रक लसूणची पेस्ट नव्हती म्हणून फक्त लसणाच्या पाच सहा पाकळ्या मी इथे ठेचून टाकल्या आहे, नाहीतर अद्रक लसूणची पेस्ट यूज करते, पण ठेचलेलं लसूण असेल तरी चालते, छानच बनते भाजी. लसण छानपैकी थोडंसं शिजून झाल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो ॲड करायचे आणि जर आपण मिरचीचे प्रमाण जास्त केलं तर तिखट वगैरे टाकायची गरज नाही. नुसती मिरची वापरून जरी भाजी केली कारल्याची तर तीसुद्धा खूप छान बनते. आणि इकडे खिडकीमध्ये बघू शकता दुसरा मोबाईल लावला आहे, तर असंच व्हिडिओसुद्धा पाहत होती मी.
बोर होत होतं, कारण कसं स्वयंपाकामध्ये लागलं तर कधी कधी एकटे एकटेही बोर होते, तर मग मी व्हिडिओसुद्धा बघत होती दुसऱ्या मोबाईलमध्ये. आणि इथे छानपैकी आपला तडका झालेला आहे, तिथे टोमॅटो ॲड करणार आहे मी. आणि कमी फ्लेमवरच भाजी छानपैकी शिजू देते. तर इथे आता टोमॅटो ॲड करत आहे आणि यांना छानपैकी शिजू देणार. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पालकची जी उगवण आहे ती कुठपर्यंत झाली ते तुम्हाला नक्की दाखवेल. थोडी थोडी झाली आहे, म्हणजे फक्त दोन पानच फुटले आहे तिला, पण रिव्ह्यू देणं जरुरी आहे जेणेकरून ते तुमच्यासुद्धा फायद्याची होईल. तुम्हीसुद्धा आपल्या घरी रिकामं एखादं टप वगैरे असेल तर त्यामध्ये करू शकता. त्याकरता म्हटलं उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की आपली जी काही सेमी गार्डन म्हणू शकतो किंवा आपलं एनिवे जे काही छोटंसं फार्म आहे टपमधलं ते तुम्हाला दाखवते. पालकची लागवड कित कुठपर्यंत झालेली आहे, तर म्हणजे उगवण तिची किती झाली आहे ते नक्की तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये किंवा शॉर्ट्स व्हिडिओ बनवणार तर त्यामध्ये दाखवणार. आणि इथे जे काही आपले मसाले आहे मसाला डब्यातले ते सगळे ॲड केले. त्यामध्ये तिखट, मीठ, हळद, दोन प्रकारचे मसाले सगळे मी त्यामध्ये टाकले. आणि ते थोडा वेळ शिजून झाल्यानंतर टमाटर छानपैकी गलून गेले, तर जे कारले तळले होते आपण ते त्याच्यामध्ये ॲड केले आणि पाच ते दहा मिनटंपर्यंत त्याला छानपैकी लो फ्लेमवर शिजू देणार आहे. तर एक साईडला वरणसुद्धा झालेलं आहे. आणि काय केलं मग भाजी वगैरे झाल्यानंतर ओटा लगेच साफ वगैरे करून घेतला आणि सकाळचीसुद्धा भांडी भरपूर निघाली होती ती पण तेव्हा साफ करून घेतली. आणि एवढ्यात तर मला इतका उशीर होऊन राहिला आहे ना, कारण काम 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 आणि काम. अगोदर शेष काही लवकर उठत नव्हता, तर त्यामुळे माझे लवकर काम होऊन जायचे, पण आता लवकर उठते तर त्याला अर्धा पाऊण तास तर वॉक करायला न्यावं लागते. सायकलवर बसते तो आणि मी त्याला फिरवायला नेते. त्यानंतर सगळी कामे झाली आणि अंघोळ वगैरे झाली आणि इथे मी आता गीता वाचायला बसले आहे. तर मी रोजचे फक्त एकच श्लोक वाचते आणि इथे क जो डार्क हेडलाईन दिसत आहे ती श्लोक आहे संस्कृतमध्ये. तर आता संस्कृत वाचून म्हणजे जेव्हा मी दहाव्या वर्गात होती तेव्हा तर आम्हाला संस्कृत सब्जेक्ट होता आणि आता जवळजवळ चौदा वर्ष होत आहे संस्कृतला अजिबात हात लावलेला नाही आहे. तर जर तुम्हाला संस्कृत येत नसेल तर त्याखाली त्याला छानपैकी तोडत तोडत उच्चारण कसं करायचं ते दिलं आहे. तर मी डायरेक्ट संस्कृतवाला नाही वाचत, त्या खालचं जे आहे छोटं छोटं ते वाचते. काय करताय तू?
आणि जी भगवद्गीता मी रीड करत आहे ती इथे जे महाभारतमध्ये काय झालं तर ते त्यामध्ये लिहिलं आहे, श्लोक, त्यांचा अर्थ आणि भरपूर काही आहे. सध्या तर माझा दुसरा श्लोक चालू आहे. आणि ॲक्च्युली मला अध्याय अध्याय वाचायचे होते, पण माझ्याकडे जी पुस्तकं आहेत ती श्लोकची आहे. तर ठीक आहे म्हटलं आधी श्लोक रीड क वाचून घ्या. श्लोक सगळे सा झाल्यानंतर मी अध्यायाची पुस्तकसुद्धा ऑर्डर करणार आहे, कारण मला अध्याय वाचण्या वा मला अध्याय वाचायचे होते, ते खूप छान असतात. आणि आमचं जेवण वगैरे सगळं करून झालं आणि तुम्ही बघू शकता श्रीश कसा करतो. म्हणजे मी यायच्या अगोदरच तोच बसून जाते मशीनवर की मम्मीला काम करू नाही द्यायचं, मम्मी माझ्याशी खेळल्या पाहिजे. मग मी काय करते, त्याच्यासोबत थोडा वेळ खेळते, त्याच्यासोबत थोडीशी पोयम, ए बी सी डीची जे मी बेड हॉलमध्ये चार्ट्स लावले, आम्ही दोघे A B C D one two three फोरसुद्धा असं म्हणत राहतो आणि त्याला समजवते वगैरे. म्हणजे थोडा वेळ खेळल्यानंतर अर्धा पाऊण तास झाल्यानंतर तर आता मला बरोबर अगोदर तर मी बारा वाजता मशीनवर बसायची सगळे कामे वगैरे करून, तर आत्ता मला दोन वाजतात. तर दोन वाजता मी आता इथे एक ब्लाऊज करायला घेतला आहे, जो मी काल त्याची कटिंग वगैरे करून ठेवली होती आणि साधा ब्लाऊज आहे, लवकरच होऊन जातो. हार्डली म्हणजे मला वेळ लागतो, नाहीतर म्हणजे दीड ते दोन तासामध्ये हा ब्लाऊज रेडी करून होऊन जाते. पण वेळ याकरिता लागतो कारण मधातच श्रीश समजा बाहेर वगैरे गेला तर त्याला आणावं लागते, कारण बाहेर कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, रेती वगैरे भरपूर आहे तिथे, तर नुसता रेतीमध्ये खेळतो, म्हणून त्याला थोड्या थोड्या वेळानंतर आणावं लागते. तर इथे मी ब्लाऊज सिम्पलवाला कटोरी ब्लाऊज रेडी करत आहे आणि व्हिडिओ आपले याचकरिता येत नाही आहे आणि कारण कस्टमर वाढले आणि कामसुद्धा वाढला वाढलं आहे, तर त्यामुळे. आणि कामाकडे जर लक्ष दिलं तर व्हिडिओ एडिट करणं म्हणजे व्हिडिओ शूटसुद्धा करता येत नाही, एडिट करता नाही येत आणि व्हि व्हिडिओ शूट झाला तर एडिट करायला भरपूर वेळ लागते. मग ते कसं डिले डिले केलेले व्हिडिओ छान नाही वाटत अपलोड करायला, म्हणून मी थोडं यूट्यूबला रेस्ट दिला आणि म्हटलं आपलं काम कामाकडे लक्ष देऊया. काम एकदाचं आपलं सगळं काही संपून गेलं की यूट्यूबकडे कंटिन्यू वळूया. पण असं वाटते की चला एक दोन तरी शॉर्ट का होईना पण व्हिडिओ आपण अपलोड करूया. तर हा ब्लाऊज तर एका दिवसातच रेडी होते, फक्त प्रॉब्लेम येते हुकलूकची, ते करायलाच मला म्हणजे वेळ लागतो. वेळ नाही लागत पण ते रात्री करत असते मी. रात्रीचं काम असते माझ्याकडे साडीला पिकोफॉल करणे आणि जे काही हात सिलाईचं काम असतो म्हणजे टिचिंग वगैरे मारणं, हुक वगैरे लावणं, ते मी रात्रीचंच काम करत राहते. तर हा ब्लाऊज मी चार वाजतापर्यंत कंप्लीट केला. त्यानंतर एक कस्टमर आले होते, त्यांचे मापे वगैरे घ्यावं लागली.
आणि एका कस्टमरनी पेमेंटसुद्धा दिलं. पेमेंट पण त्यांनी किंवा सिलाईचे पैसे दिले. आणि छान वाटते असं, म्हणजे काय म्हणता येईल त्याला, मेहनत का फल मीठा होता है. छान वाटते जेव्हा आपल्याला थोडीशी का होईना अमाऊंट येते, आपल्या मेहनतीचे पैसे येतात तर छान वाटते. आणि मी यावेळेस म्हणजे आता जुलै महिना चालू आहे, तर जुलै महिन्यामध्ये माझी इन्कम किती झाली ते सुद्धा तुमच्याशी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया आता पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.